वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. निफाड तालुक्यातील विंचूर येथे मोटरसायकल चोरी, चोर सीसीटीव्ही मध्ये कैद. येवला रोडपासून जवळच असलेले भाग्यलक्ष्मी विहार सोसायटी येथून संदीप बाळासाहेब पवार यांची मोटरसायकल चोरट्याने सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री तीन वाजून एक मिनिटांनी ही motorcycle H F deluxe black colour गाडी नंबर एम एच पंधरा के डी सोळा बासष्ट ही चोरून नेली आहे आणि ही सीसीटीव्हीमध्ये पूर्णपणे दिसत आहे. तसेच वारंवार विंचूर परिसरातून मोटरसायकल चोऱ्या व मोठ्या गाड्यातून डिझेल चोरीचे प्रमाण वाढले आहे. तरी पोलीस प्रशासन यांनी लवकरात लवकर शोध घेऊन या चोरट्यांच्या मुसक्या आळवाव्यात अशी परिसरातून मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी सुरेश सुराशे, दिंडोरी. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.